सोलापुरात एक धक्कादायक घटना घडली आहे. माढा जिल्ह्यात जमिनीच्या वादातून पुतण्याने चुलत्याची हत्या केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे आरोपीने चुलत्याची हत्या केल्यानंतर त्याचं मुंडकं कापलं. इतकंच नाही तर हे मुंडकं घेऊन तो बाईकवरून गावभर फिरत होता. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. दरम्यान या घटनेनंतर गावात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवाजी जाधव असं या आरोपीचं नाव असून त्याने जमिनीच्या तुकड्यासाठी कुऱ्हाडीने वार करत चुलत्याची हत्या केली आहे. शंकर जाधव अशी चुलत्याची ओळख पटली आहे. हत्या केल्यानंतर त्याने चुलत्याचं मुंडकं कापलं आणि ते बाईकवर घेऊन गावभर फिरला. जवळपास 1.5 तास तो रस्त्यावर मुंडकं घेऊन फिरत होता. हे चित्र पाहिल्यानंतर गावात एकच खळबळ उडाली. पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर 10 ते 15 पथकं त्याच्या मागावर पाठवण्यात आली होती. पोलीस पाठलाग करत आहेत हे समजल्यानंतर आरोपीने माळीनगर येथे मुंडकं आणि दुचाकी फेकून दिली. पण अखेर त्याने माळीनगर येथे पोलिसांकडे शरणागती पत्करली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. त्यानुसार त्याला अटक केली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, सोलापूर.